Apla Maharashtra YouTube channel मध्ये आपले स्वागत आहे. देशाच्या विकासासाठी नरेंद्र मोदींना साथ द्या. क्रीडा व युवक कल्याण मंत्री संजय बनसोडे. मागील दहा वर्षाच्या काळात आपल्या देशाचा विकास अतिशय वेगाने झाला. उदगीरात महायुतीचा रेकॉर्ड ब्रेक महामेळावा. उदगीर ही निवडणूक आपली नसून देशाची निवडणूक आहे. त्यासाठी सक्षम नेतृत्वाला साथ द्या. मागील दहा वर्षाच्या काळात पंतप्रधान नरेंद्र मोदींनी देशाला प्रगतीपथावर घेऊन जाण्याचे काम केले. सर्वसामान्य माणसांचा विकास हेच ध्येय ठेवून त्यांनी विकासाची गती वाढवली. त्यांच्याच नेतृत्वाखाली आपले महायुतीचे उमेदवार खासदार सुधाकर शृंगारे यांनी विविध समाज उपयोगी योजना राबवल्या. शासनाच्या विविध योजना समाज घटकांपर्यंत पोहोचवल्या म्हणून त्यांना पक्षाने दुस यांदा उमेदवारी दिली असून आपण सर्वांनी महायुतीचे घटक असलो तरी आपला महायुती हा एकच पक्ष समजून लातूर लोकसभेचे उमेदवार सुधाकर शृंगारे यांनाच महामताधिक्याने विजयी करण्याचे आवाहन करून देशाच्या विकासासाठी नरेंद्र मोदींना साथ द्या, असे प्रतिपादन क्रीडा व युवक कल्याण मंत्री संजय बनसोडे यांनी केले. ते भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, रिपाई, रासप व इतर मित्रपक्षाच्या महायुतीचे उमेदवार सुधाकर शृंगारे यांच्या प्रचारार्थ महायुतीच्या मेळाव्याप्रसंगी बोलत होते. यावेळी लातूर लोकसभेचे महायुतीचे उमेदवार खासदार सुधाकरराव शृंगारे, माजी मंत्री आमदार संभाजी पाटील निलंगेकर, आमदार रमेश कराड, माजी आमदार गोविंद केंद्रे, माजी आमदार बब्रुवान खंदाडे, माजी नगराध्यक्ष राजेश्वर निटुरे, डॉक्टर अर्चना पाटील चाकूरकर, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष राहुल केंद्रे, ॲड. व्यंकटराव बेद्रे, रामचंद्र तिरुके, बसवराज बागबंदे, ॲड. गुलाब पटवारी, मनोज पुदाले, विजय निटुरे, नंदकुमार नळंदवार, मनोहर भंडे, बापूराव राठोड, भरत चामले, अनिल कांबळे, गणेश गायकवाड, उत्तरा कलबुर्गे, अमोल निडवडे, भगवान पाटील तळेगावकर, अनिल गायकवाड, दिलीप गायकवाड, सुधीर भोसले, प्राध्यापक पंडित सूर्यवंशी, समीर शेख, उषा रोडगे, प्रभावती कांबळे, बालाजी भोसले, सय्यद जानिमिया, अनिल मुदाळे, इम्तियाज शेख, बाळासाहेब मरलापल्ले, प्रीती कोळी, कल्याण जाधव, शिल्पा इंगळे, अमोल भालेराव, उषा माने, सोमेश्वर सोपा, नरेश सोनवणे, अरुणा चिमेगावे, सुरेंद्र आतकणगिरे, प्राध्यापक श्याम डावळे, बालाजी भोसले, शिवशंकर धुप्पे, धनाजी मुळे, डॉक्टर प्रकाश येरमे, वसंत पाटील, संग्राम हासुळे, पाशा शेख, खाजा तांबोळी आदीसह इतर मान्यवर उपस्थित होते. पुढे बोलताना नामदार बनसोडे यांनी मागील दहा वर्षाच्या काळात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली देशातील जनतेला सर्व सुख सुविधा उपलब्ध करून दिल्या. यामध्ये भारताची अर्थव्यवस्था अधिक मजबूत करावयाची असल्याने नरेंद्र मोदी यांचे हात बळकट करून पुन्हा एकदा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनाच करावे व आपण सर्वांनी एकमताने महायुतीचे काम करून आपल्या उमेदवाराला अधिकचे मताधिक्य द्यावे, असे आवाहन नामदार बनसोडे यांनी उपस्थित कार्यकर्ते व पदाधिका यांना केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक श्याम डावळे यांनी केले. सूत्रसंचलन प्राध्यापक पंडित सूर्यवंशी यांनी केले तर आभार प्राध्यापक डावळे यांनी मानले. या महायुतीच्या मेळाव्यास बूथ प्रमुख, उदगीर जळकोट तालुक्यातील सरपंच, उपसरपंच, चेअरमन, व्हा चेअरमन, महिला पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.